विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या 4.5 वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल 900 कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यात बैठक पार पडली. आगामी पक्ष संघटना, आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं चर्चा करण्यात आली. यावेळेला राष्ट्रवादीचे अनेक नेते या बैठकीला उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे यांनी कर्जत मतदारसंघात महायुतीचं काम करावं लागेल असे स्पष्ट आदेश सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांना दिले आहेत. तसंच खासदार बारणे यांच्या कामाला लागा असा आदेश सुद्धा खासदार तटकरे यांनी दिलाय. तसंच राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी सुनील तटकरे यांना सांगितलंय की आम्ही महायुतीचे म्हणून काम करणार आणि खासदार बारणे यांना चांगल्या मतानं निवडून आणण्याची आमची भूमिका महत्त्वाची असेल. त्यामुळे कर्जत मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं महायुती होणार हे मात्र नक्की. VikasNama, Karjat.